Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पंधरा दिवसांनी आमणापूर - अंकलखोप पुलावरून वाहतूक सुरळीत, पोलीस प्रशासन नागरिकांमध्ये समाधान. तब्बल पंधरा दिवसानंतर आज सकाळी आमणापूर - अंकलखोप दरम्यानचा कृष्णा नदीवरील पूल पुराचे पाणी कमी होऊन रिकामा झाला. वाहनं ये जा करू लागली. त्यामुळे ग्रामस्थ व वाहन चालकांमध्ये समाधानाचे वातावरण होते. नोकरदार विद्यार्थी यांचे दोन आठवडे हाल झाले. तसेच पलूस आणि भिलवडी पोलिसांना पंधरा दिवस बंदोबस्त ठेवून खडा पहारा द्यावा लागला होता. सव्वीस जुलै रोजी पुलावरील पाणी कमी झाले होते. मात्र प्रशासनाने धरणातील विसर्ग सुरू असल्यामुळे पाणी वाढण्याची शक्यता धरून रस्ता बंदच ठेवला होता. त्यामुळे यावेळी प्रशासन काय भूमिका घेणार याकडे लक्ष होते. मात्र धरणातील विसर्ग अत्यल्प असल्यामुळे पाणी पातळी फारशी वाढणार नाही हे लक्षात येताच वाहतूक सुरू झाली आहे. विटा कोल्हापूर यांना जोडणारा हा जवळचा मार्ग आहे. मालवाहतूक करणारी, एम I D C मध्ये ये जा करणारी प्रवासी वाहने, बस यांची फार मोठी वर्दळ असते. पूल बंद राहिल्याने सर्वांचेच मोठे नुकसान झाले आहे. तरीही पाऊस थांबल्याने आणि विसर्ग कमी झाल्याने वाहतूक पूर्ववत सुरू झाली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेसह पोलीस प्रशासनानेही सुटकेचा निश्वास टाकला आहे.